नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2025च्या खरीप हंगामापासून सुधारित पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. 5 वर्ष कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. पीक विम्याबद्दलचे 5 मोठे बदल, ते कोणते बदल आहेत ते आपण पाहूया. या हंगामात पीक विमा योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2025 आहे. 24 जून 2025 रोजी याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. नवीन सुधारणानुसार पीक विमा योजनेत कोणते 5 मोठे बदल करण्यात आलेले आहे याची आपण सविस्तर पूर्ण माहिती घेऊया. पहिला आहे, 1 रुपया पीक विमा नाही. 2023च्या खरीप हंगामापासून राज्यात 1 रुपयाचा पीक विमा राबवण्यात येत होता. शेतकरी केवळ 1 रुपयात पीक विमा भरून या योजनेत सहभागी होऊ शकत होता. ते आता 1 रुपयामध्ये सहभागी होऊ शकणार नाही. दुसरी अट आहे, भरपाई पीक पाहणी प्रयोगाआधारे. 1 रुपयाचा पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडून एकूण 4 ट्रिगर आधारे भरपाई दिली जाते. नवीन बदलानुसार यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणीपश्चात नुकसान भरपाई हे 3 ट्रिगर रद्द करण्यात आलेले आहेत. आता केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. तिसरा आहे, शेतकऱ्यांसाठी फार्मर ID असणं महत्त्वाचे आहे. पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर ID असणे बंधनकारक आहे. केंद्र सरकारकडून देशभरात ॲग्रीस्टॉक योजनेत राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID दिली जाते. याद्वारे शेतकऱ्यांना कृषी सहाय्यक सेवा व सुविधा तसेच शासकीय योजनेचा लाभ पारदर्शकपणे देण्याचा सरकारचा मेन उद्देश आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत मिळणारा फार्मर ID काय आहे, त्याचे काय फायदे आहेत, याची संपूर्ण माहिती आपण पुढे घेऊया. यासोबत पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकाची नोंद करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. ज्या पिकाची नोंद पीक पाहणी अंतर्गत करण्यात आलेली आहे त्याच पिकांसाठी विमा उतरवता येणार आहे. चौथा आहे, केवळ 2 पीक विमा कंपनीची नियुक्ती झालेली आहे. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारकडून प्रत्येक जिल्ह्यासाठी पीक विमा नियुक्ती केलेली आहे. याआधी राज्यभरात नियुक्ती विमा कंपन्यांची संख्या 10 ते 15च्या आसपास होती, आता फक्त 2च आहे. पण खरीप हंगाम 2025साठी केवळ 2 पीक विम्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे.
या जिल्ह्यांसाठी ICICI Lombard General Insurance Company नियुक्त करण्यात आलेली आहे. उर्वरित जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी नियुक्त करण्यात आलेली आहे. पाचवी अट आहे, बोगस पीक विमा उतरवल्यास कारवाई होणार आहे. 1 रुपयात पीक विमा योजनेत लाखो बोगस अर्ज दाखल झाल्याचे कृषी विभागाच्या चौकशीत समोर आलेले आहे. बेकायदेशीरपणे अर्ज करणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. त्यामुळे आता नवीन सुधारणानुसार बोगस पद्धतीने पीक विमा उतरवल्यास संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. पीक विमा उतरवल्याचं आढळून आल्यास संबंधित खातेदाराचा आधार क्रमांक 5 वर्ष काळ्या यादीत टाकून त्याला 5 वर्ष कोणताही शासकीय लाभ मिळणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत 5 जाचक अटी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.